सायबर सेक्युरिटी म्हणजे काय आणि ती महत्त्वाची काय आहे? आत्ता सध्या 2025मध्ये सर्वात जास्त कुठल्या पद्धतीनं लोकांवरती सायबर हल्ले होत आहेत?
पुण्यातील एक नामवंत डॉक्टर आहेत, 1 करोड प्लस FD SIP सगळं मोडलं, पॅनिक.
हं,
आणि एका हॉटेलमध्ये जाऊन ते डिजिटल अरेस्टच्या स्वरूपात तो कॅमेरा स्काईप थ्रू वगैरे कंटिन्यू ऑन ठेवून डिजिटल अरेस्ट स्वरूपात वॉशरूमला जरी जायचं असेल त्यांना विचारून जायचं वॉशरूमला.
हं, हं,
अशी भयंकर परिस्थिती आणि चांगले चांगले शिकलेले वर्ग ह्याला बळी पडले.
हं, हं.
त्यांचं स्वतःचं वॉलेट लॉन्च करतात आणि त्यावर दाखवतात तुमचे पैसे सेफ आहेत.
बरोबर,
तुम्हाला वाटतात हो हो माझे पैसे वाढत आहेत, पण ते पैसे कधी वाढत नसतात.
बरोबर.
तुमच्याकडून इन्कम टॅक्सला अडवलं हे करत करत 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख कधी कळत नाही. माझ्याकडे केसेस आहेत 20-20, 30-30 लाख लोकांनी भरलेत.
हं. अशा पद्धतीनं पैसे जातात लोकांचे, मग हे मिळण्याचे चान्सेस किती आहेत? तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणावरती बदल होत आहेत, नवीन नवीन शोध लागले जात आहेत. नवीन टेक्नॉलॉजीमुळं माणसाचं जीवन अतिशय सुसह्य आणि वेगवान होताना पाहायला मिळतं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला ज्या तंत्रज्ञानामुळे माणसांचं जीवन आणि राहणीमान अगदी सुसह्य होतं आहे, वेगवान होतं आहे, तीच टेक्नॉलॉजी दुसऱ्या बाजूला काही लोकांच्या हातामध्ये आलेली आहे आणि त्याचा मिसयूज करून ते लोकांना त्रास देण्याचं काम करत आहेत. सायबर सेक्युरिटी हा सध्या खूप ट्रेंडिंग असा विषय आहे. या सायबर सेक्युरिटी हा किती मोठा विषय आहे हे जर एक तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर सध्या जे भारतामध्ये जे काय गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य घडत आहेत त्यामध्ये सगळ्यात टॉपला सायबर किंवा इंटरनेट किंवा तंत्रज्ञानाशी रिलेटेड गुन्हे हे आत्ता सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरवर्षी हजारो कोटी रुपये गोरगरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांकडून लुटले जात आहेत. आता हे लुटणारे कोण आहेत, त्यांच्यावरती कारवाई काय होते हा नंतरचा भाग आहे, परंतु सद्यस्थितीला सायबर सेक्युरिटी या विषयावरती अनेक पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे. त्याला अजून कशा पद्धतीनं लोकांना व्यवहार करणं सुरक्षित होईल याबद्दल संशोधन सुरू आहे. पोलीस म्हणा किंवा जे गृह खातं आहे ते सुद्धा यावरती अतिशय मोठ्या प्रमाणावरती लक्ष ठेवून आहे. मात्र तरीही जनतेला अनेक प्रश्न असतात, सर्वसामान्य लोकांना अनेक प्रश्न असतात या सायबर सेक्युरिटी संबंधात अर्थात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपण ज्यांच्याकडनं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत ते आपल्याला सायबर सेक्युरिटी रिलेटेड कायदेशीर बाजूही समजावून सांगणार आहेत आणि तंत्रज्ञानाशी रिलेटेड अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला सांगणार आहेत. माझ्यासोबत ॲडव्होकेट Pratik Tendulkar आहेत, ज्यांच्याकडून आपण ह्या सर्व बाबी जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे. माझा सुरुवातीलाच एक प्रश्न आहे की तुम्ही सायबर सिक्युरिटीशी संबंधित ज्या केसेस आहेत त्या हँडल करता, तर त्या कशा पद्धतीने हँडल करता किंवा तुम्ही अशा पद्धतीनं सायबर सिक्युरिटीमध्ये ज्या काही केसेस येतात त्या हँडल कराल असं तुम्ही ज्यावेळेस लॉ करत होता त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं?
बरोबर.
निश्चित. मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो की आपण एक छान टॉपिक आणि या टेक्नॉलॉजी निगडीतच मला बोलायचं आहे की लॉ शिकत असताना, करत असताना अनेक लोक बळी पडत आहेत सायबर गुन्ह्यांना आणि तो एक राग डोक्यात होता. तर त्या राग व्यक्त कसा करायचा? तर मग लेक्चर्स घेत गेलो. व्हिजिटिंग फॅकल्टी होतो मी डिपार्टमेंट ऑफ लॉला. अनेक ठिकाणी लोकांसाठी, नागरिकांसाठी, छोट्यांपासून ज्येष्ठ नागरिक, गणपती मंडळ असतील किंवा कुठे तिथे त्या संधी मिळेल तिकडे तिकडे मी कार्यक्रम करत गेलो की बाबा रे, प्रशासनाला आज म्हणजे जेवढे पोलीस आपल्याकडे आहेत एका व्यक्तीमागे तो नक्कीच कमी सरासरी आहे. तर मग आपण काय करू शकतो? तर सायबरची लिटरसी, सायबरचं जे ज्ञान आहे ते आज लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. आपण बेसिकली काय केलं पाहिजे हे बेसिक जर प्रत्येक समाजातील, प्रत्येक तळागाळातील व्यक्तीला कळलं तर सायबर गुन्ह्यांची संख्या खूप कमी होईल. म्हणून मी लॉची डिग्री कंप्लीट केल्यानंतर मास्टर्स सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये सायबर विश्वात केलं आणि त्यानंतर बघत गेलो की हे खूप दुपटीने तिपटीने वाढत गेले सायबर गुन्हे. आणि आज स्टॅटिस्टिकली विचारायला गेलं तर माझ्या माहितीप्रमाणे भारतात जर आपण इतर म्हणजे बलात्कार आणि बाकी सगळे गुन्हे, खून वगैरे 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 सगळं पकडलं आणि सायबर एका साईडला पकडलं तर निश्चित सायबरचं पारडं जड असेल, एवढे गुन्हे सायबरमध्ये आहेत.
जड. बरोबर. बरोबर.
म्हणून मी निवडलं आणि आज आपलं खूप धन्यवाद त्यासाठी खास की आपण आपलाच व्हिडिओ आज अनेकांपर्यंत पोहोचणार आणि अनेकांच्या ज्ञानात आज भर पडेल आणि बऱ्याच जणांना सायबर साक्षरता होईल, याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो.
आता आपण तुम्ही सुरुवात आपण सायबर सिक्युरिटीपासूनच करूया.
बरोबर.
सायबर सिक्युरिटी म्हणजे काय आणि ती महत्त्वाची काय आहे?
ओके, सिम्पल सायबर सेक्युरिटी म्हणजे काय? तुम्ही आज मला पैसे पाठवायचे आहेत कोणाला, तुम्ही मोबाईल घेतला, एक क्लिकवर एक सेकंड पण खूप झाला की पैसे पलीकडे तो परराज्यात असेल किंवा कुठे असेल त्याला पोचतात. तुम्हाला एखादा मेल पाठवायचा, तर ईमेल पाठवतो आपण, तर ईमेलचे जे सर्व्हर्स आहेत ते US, जीमेलचे सपोज ते USमध्ये, तर मी जरी आपण माझ्या शेजारी बसतात, मी आपल्याला एक ईमेल पाठवतोय, तो USच्या सर्व्हरला हिट करून तुमच्याकडे येतो.
बरोबर.
आता हे इंटरनेट म्हणजे आपण ह्यामध्ये आपण त्यावेळेला मला तुम्हाला कुठली माहिती पाठवायची आहे तर मी इंटरनेटचा वापर करतो.
बरोबर.
मग ते इंटरनेट सेक्युअर आहे का, मग तो समोरचा होस्टर सेक्युअर आहे का, या सगळ्या अनेक गोष्टी ह्यात निगडीत असतात. म्हणून ज्या वेळेला तुम्ही एखादा ईमेल पाठवतो त्यामध्ये एक सायबरमध्ये एक टेक्नॉलॉजी आहे, एक फ्रॉड आहे, man in the middle attack. म्हणजे जर ते एन्क्रिप्टेड प्रॉपर नसेल आणि जर मध्ये जर वायफाय तुम्ही चुकीचा वापरला, वायफाय फ्री असेल, कोणीतरी वायफाय थ्रू cyber crime करत असेल, त्या सगळ्या प्रणालीला कुठेतरी सेक्युरिटीची गरज आहे. म्हणून ती जी सेक्युरिटी आपण महत्त्वाची आहे त्याला आपण सायबर सेक्युरिटी म्हणतो. मग ते अँटीव्हायरस स्वरूपात असेल, मग तुमचे मॅलवेअर कंट्रोल कसे करायचे, VPN स्वरूपात असेल, वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेने आहेत.
मालवेअर.
त्यामुळे सायबर सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे. म्हणजे जर तुम्हाला एक मेल पाठवायचं, सपोज एक्झाम्पल मला तुम्हाला मेल पाठवायचं की माझी रिसिप्ट आहे, मला 5 लाखाचं पेमेंट या या अकाउंटला करा, आणि ते पेमेंट करत असताना माझा अकाउंट नंबर मी खाली दिला आहे, पण अकाउंट नंबर चेंज झालं.
तर man in the middle attack म्हणू आपण.
बरोबर.
मग या प्रणालीसाठी तुमची सायबर सुरक्षितता फार महत्त्वाची
फारच महत्त्वाचं. सर, आता मग तुम्ही आता काही सायबर हल्ल्यांविषयी किंवा सायबरमध्ये कशा पद्धतीनं उलटफेर केला जातोय, गुन्हे कशा केले जातात याच्याबद्दल सांगितलं.
आहे.
आत्ता सध्या 2025मध्ये सर्वात जास्त कुठल्या पद्धतीनं लोकांवरती सायबर हल्ले होत आहेत?
सायबरमध्ये एक प्रणाली खूप, एक टाईप ऑफ क्राईम, एक मोडस ऑपरेंडी आपण म्हणू, खूप फेमस आहे, खूप ऑनगोईंग आहे आणि बहुतांश लोक भारतातली, मी खास करून म्हणेल, यात बळी पडलेली आहेत.
हं.
त्याला फिशिंग अटॅक म्हणतो. म्हणजे PHISHING, तसंच फिशिंग आपलं मासेमारी, मासा जसा गळाला लागतो त्याच प्रकारे आपल्याला कोणीतरी फसवत असतं.
हं. हं.
मग ते वेगवेगळ्या तऱ्हेने असतं. SMS through कोणी तुम्हाला पाठवलं, मेसेज थ्रू पाठवलं, स्मिशिंग म्हणतो SMS.
हं, हं.
कॉलिंग थ्रू कोणतरी तुम्हाला म्हणते, सर तुम्हाला लकी ड्रॉ कुपन लागलं आहे, ऑफर लागलं आहे, किंवा मी इन्कम टॅक्स ऑफिसमधून बोलतो आहे, मी नार्कोटिक्स विभागातून बोलतो आहे, तुमच्याकडून ड्रग्सचं पार्सल आहे.
हं.
ह्या जे वेगवेगळे प्रकार त्याला आपण म्हणतो, हे सगळे फिशिंग अटॅक आपण याला म्हणतो. कोणतरी तुम्हाला कॉल करतं, SMS करतं, ईमेल करतं.
हं.
यातून एक सगळ्यात महत्त्वाचं असतं, तो तुम्हाला पहिले घाबरवतो, दुसरं विश्वास संपादित करतो आणि तिसरं तुमची गोपनीय माहिती आणि पैसे तो बरोबर काढून घेतो.
हं. हं.
यासाठी काही मोठी प्रणाली नाही, वेगळं नाही. एक्झाम्पल एक मी देऊ इच्छितो आपल्याला की आता लेटेस्ट चाललं आहे की तुमच्याकडे कोणतरी तुम्हाला कॉल करतं, फेडेक्स कुरिअर समथिंग कुरिअरचा फोन येतो की तुमचं कुरिअर आमच्याकडे आलं आहे, तुम्ही XYZ व्यक्तीला कुरिअर पाठवत होतात.
हं. हं. हं.
त्या कुरिअरमध्ये ड्रग्ज आणि XYZ सगळं मटेरियल सापडले, which is illegal according to Indian laws.
हं.
मग नार्कोटिक्स विभागाला तुमचं हे करतात.
बरोबर.
तंतोतंत एक अधिकारी मागे पोलीस स्टेशनच्या स्वरूपात तुम्हाला उभं करतात.
हं.
त्याची नेमप्लेट असते त्या अधिकाऱ्याची.
हं.
सपोज आपण ठाणे पकडू, ठाणे पोलीस स्टेशनचे कोण PI आहेत त्यांच्या नावाची नेमप्लेट असते, ती सेम इथं वापरली जाते.
हं.
मागे पंतप्रधानांचा फोटो वापरला जातो की हुबेहूब पोलीस स्टेशन उभं केलं जातं.
हं. हं.
आणि जो फोनवर व्हिडिओ कॉलवर जो व्यक्ती बोलत असतो त्याला वाटतं डिजिटल अरेस्टबद्दल.
हं. डिजिटल अरेस्टबद्दल बोला.
थोडक्यात एक तुम्हाला कॉल येतो, तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही फिजिकल येणार का तुम्ही ऑनलाईन हे करणार. तुम्ही निश्चित म्हणतात ऑनलाईनला रेडी आहे.
हं, हं.
मध्ये एक व्हिडिओ कॅमेरा सेटअप करतात, मस्त एक पोलीस स्टेशन उभं करतात.
हं. हं.
तुम्हाला सुरुवातीला घाबरवतात, तुमचं आधार कार्ड, तुमचं so and so fraud server connection आहे, हे ते पेपर्स फॉर्ज तुम्हाला उभे करतात.
हं. हं. हं.
तुम्हाला CBIचे साईन पेपर्स त्या अधिकाराचे उभे करतात. तुम्हाला वाटतं खरंच CBI का कोणतरी माझी चौकशी करताय.
हं.
आणि घेतल्यावर तुमचा बेसिकली तुम्हाला थ्रेट, मी सांगितल्याप्रमाणे घाबरवतात, घाबरवलं नंतर तुम्हाला विश्वास संपादित करतात, नाही आम्हाला कळतंय, तपासात आम्ही अधिकारी आहोत की तुम्ही काही केलं नाही आहे, so will take care of you, so काळजी ना करू, तुम्ही फक्त एक काम करा, तुमच्या अकाउंटमधले जेवढे पैसे आहेत आमच्या या RBIच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करा, एक आठवडाभर आमचे इन्व्हेस्टिगेशन चालेल आणि तुम्ही निर्दोष सापडले की त्यानंतर तुम्हाला ते पैसे परत वर्ग करण्यात येईल.
हं. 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 हं, हं.
माणूस पैसे ट्रान्सफर करतो. अशी एक केस आहे, पुण्यातील एक नामवंत डॉक्टर आहेत, 1 करोड प्लस FD, SIP सगळं मोडलं, पॅनिक.
हं.
आणि एका हॉटेलमध्ये जाऊन ते डिजिटल अरेस्टच्या स्वरूपात तो कॅमेरा स्काईप थ्रू वगैरे कंटिन्यू ऑन ठेवून डिजिटल अरेस्ट स्वरूपात तुम्ही वॉशरूमला जरी जायचं असेल त्यांना विचारून जायचं वॉशरूमला.
हं. हं.
अशी भयंकर परिस्थिती आणि चांगले चांगले शिकलेले वर्ग ह्याला बळी पडले.
हं. हं. 1 कोटी रुपये दिले त्यांनी.
1 कोटी प्लस रुपये.
बरं.
SIP पण मोडली, FDs पण मोडले, ते सगळ्या एका अकाउंटला वर्ग करून घेतले, 2-3 अकाउंट्स होते आणि त्या एक अकाउंटवरून त्या भामट्यांच्या अकाउंटवर, आता सुडो नेम्स म्हणतात, म्हणजे काय, माझं नाव तर प्रतिक तेंडुलकर आहे माझ्या बँकिंग अकाउंटला, पण मी त्याला RBI करू शकतो एडिट करून, हे सोपं आहे.
हं. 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 बरं.
मग समोरच्याला वाटतं हां आपण त्याला पैसे ट्रान्सफर करतो, बऱ्याच वेळेला बघा फ्रूट अँड केक वाला असं काहीतरी येतं, सो हे सुडो नेम्स म्हणतात आपल्याला, तर मी ते एडिट करू शकतो.
हो. बरोबर, बरोबर. ओके.
मग लोकांना वाटतं हो बरोबर आपण RBIच्या अकाउंटला, म्हणून पैसे अशा स्वरूपात जातात लोकांचे.
RBIलाच पाठवलं. बरं. हं. नाही, नाही, पण आता हे तर झालंच. परंतु तुम्ही सांगितलं की थ्रेटनिंगचं सांगितलं, घाबरवलं जातं वगैरे. परंतु दुसऱ्या बाजूला आमिष पण दाखवलं जातं.
बरोबर
जसं उदाहरणार्थ की तुमचं काहीतरी गिफ्ट आलेलं आहे आणि ते गिफ्ट हवं असेल तर तुम्हाला काहीतरी कोड पाठवला जातो.
बरोबर बरोबर
ठीक आहे. किंवा तुम्हाला काहीतरी लॉटरी लागली, तुम्हाला गाडी लागली वगैरे.
बरोबर बरोबर.
मग हे कशा पद्धतीनं फसतात?
हां, आता सिम्पल सर, ह्याला टास्क फ्रॉड म्हणतात, सायबर फिशिंग अटॅक. परत फिशिंग अटॅकच्या अम्ब्रेला खाली हे सगळं येतं.
हं, हं. हं.
टास्क फ्रॉड म्हणजे काय, तुम्हाला म्हणतात आता प्रत्येकाला एक एक नोकरी आहे, ती पुरेशी नसते, आपल्याला कुठे ना कुठेतरी एक एक्स्ट्रा इन्कम हवा असतो, साईड इन्कम म्हणून.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर तुम्ही एक यूट्यूबच्या व्हिडिओला लाईक द्या किंवा रिव्ह्यू द्या कुठेतरी, तुम्हाला एका रिव्ह्यूसाठी 100 रुपये देणार.
हं. हं.
तुम्ही दिवसाला फक्त 5 रिव्ह्यू द्या, तुम्हाला 500 रुपये मिळतील.
हं. हं.
असा तुम्हाला फोन येतो, तुम्ही म्हणता येस रेडी, पहिले 5 रिव्ह्यू दिले की तुम्हाला 500 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात.
जमा होत.
मग म्हणतात तुम्हाला आम्ही VIP मुवमेंटमध्ये चूज करतोय, तुम्हाला आता 1000 रुपये एका लाईकला मिळणार, पण त्यासाठी एक अट आहे, तुम्हाला एक बेसिक इन्स्टॉलेशन फी भरायला लागेल, ती फक्त 1000 रुपये तुम्ही भरा.
हं. हं. हं.
मग आपण 1000 रुपये त्यांच्या अकाउंटला भरतो, VIPचं टॅग घेतो, मग तुम्हाला 5 रिव्ह्यूचे 5000 मिळतात.
हं. हं.
तुम्हाला त्यांनी दिले ॲक्च्युली 4000 किंवा 1000 तुम्हाला दिले असतात. आता म्हणतात तुमचं VVIPमध्ये करतो आहे आम्ही सिलेक्शन, पण त्यासाठी फीज जरा जास्त आहे, तुम्हाला 50,000 रुपये इन्स्टॉल करायला लागतील आणि एव्हरी रिव्ह्यू तुम्हाला 10,000 रुपये मिळतील.
बरोबर. हं. हं.
मग आपण 50 भरतो. मग ज्या वेळेला 5चे 50 द्यायचे असतात त्याला थोडा सिस्टम एरर आहे.
हं. हं.
थोडक्यात आपल्या पेटीएमवर, आपल्या बँक खात्यावर किंवा फोनपेवर एक विश्वास येतो वॉलेट या संस्कृतीवर, पद्धतवर सॉरी.
हं.
तर वॉलेट जी पद्धत आहे आपली, त्या वॉलेटवर आपल्याला वाटतं डिजिटली पैसे दिसतात म्हणजे माझे आहेत.
हं.
तर इमॅजिन करा तुमच्या फोनपेच्या वॉलेटला पैसे आहेत, ओके, तुम्हाला वाटतं ते आहेत, कोण गॅरंटी घेत आहे?
हं. हं, हं. हं.
ते फक्त जर दिसणारे पैसे, तसेच हे प्रणाली यूज करतात वॉलेटची, त्यांचं स्वतःचं वॉलेट लॉन्च करतात आणि त्यावर दाखवतात तुमचे पैसे सेफ आहेत.
बरोबर.
तुम्हाला वाटतात हो हो माझे पैसे वाढत आहेत, पण ते पैसे कधी वाढत नसतात.
बरोबर.
तुमच्याकडून इन्कम टॅक्सला अडवलं आहे करत करत 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख कधी कळत नाही. माझ्याकडे केसेस आहेत 20-20, 30-30 लाख लोकांनी भरले, त्यांच्याकडे पैसे नव्हते, ते सेकंडरी जॉबसाठी बघत होते आणि पैसे घेतले लोननी, मित्राकडून, आईकडून, बाबाकडून, असे करत 20-20 लाख कधी गेले कळलं नाही.
हं. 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 हं.
सेकंड, यामध्ये अजून एक येतं शेअर मार्केट.
शेअर मार्केट जर आपण बघितलं तर आज शेअर मार्केट आज रिलायन्स अप होणार असं कोणते तुम्हाला फोनवर सांगतं, विश्वास संपादित करतो, खरंच रिलायन्स आज अप जातं आणि नंतर म्हणतात मी एक IPO launch करतोय, तर तुम्ही त्यात पैसे गुंतवा.
फोन करतो. हां.
लोक गुंतवत गुंतवत जातात. ते सगळं फेक पोर्टल असतं. जसं मी वॉलेटची प्रणाली सांगितली तसंच कोणतरी स्वतःचं एक वेगळं पोर्टल उभं करतं आणि न कळत तुमच्याकडे तुमचे लाखो रुपये कधी जातात, गंडा बसतो, तुम्हाला कधीच कळत नाही.
समजतच नाही. पण आता मग मला त्यालाच लागून एक प्रश्न आहे की अशा पद्धतीनं पैसे जातात लोकांचे, मग हे मिळण्याचे चान्सेस किती आहेत?
मला विचाराल तर 90% नाही आहेत.
परत मिळण्याचे चान्सेस?
ही एक थिअरी आहे यामध्ये, बऱ्याच जणांना कळत नाही. पोलीस स्टेशनमधून तुम्ही एक तक्रार नोंदवतात. तक्रार नोंदवायला आपल्याला 1930 आपलं national cyber crime helpline number आहे, बेस्ट ऑप्शन.
बरोबर. बरोबर.
मग किंवा cyber w.cyber.gov.inला आपण तक्रार नोंदवतो.
हं.
तर इमिजिएट तिथं पण AI आहे.
हं.
आता AI पण कसं चुकतो बघा, तो AI करतो लेअर 1 2 3 4 5 12 लेअरपर्यंत प्रत्येक अकाउंटला ट्रान्सफर केले.
हं.
म्हणजे सपोज मी एक्सला पाठवले, म्हणजे मी कोणाला तरी फसवले, माझ्याकडे आले, मी एक्सला पाठवले, एक्स वाय वाय झेडला ती चेन होत जाते, ते सगळे तो फ्रीज करत राहतो.
हं. हं. हं.
ओके, ॲट the end आम्ही ह्याला गोल्डन आवर थिअरी म्हणतो. एका तासात जर तुम्ही रिपोर्ट केलं, तुम्हाला कळले, तर तुमचे पैसे मिळायचे चान्सेस उलटे होतात, म्हणजे 90% चान्सेस वाढतात.
हं. वाढतं.
एक तर तुमची ATM withdrawal होती, नाही तर ती अकाउंट ट्रान्सफर होती आणि कुठल्या अकाउंटला गेले त्या अकाउंटला इमिजिएट फ्रीज मारलं गेलं तर आपण ते क्लेम करू शकतो.
ओके.
पण गंमत अशी आहे, सपोज मी तो फसवणारा व्यक्ती आहे, मी किमान 100 लोकांना फसवत असतो किमान भारतात.
बरं. हं. बरोबर.
ओके, तर मग आणि असे 100 तक्रारदार तयार होतात.
हं.
100 तक्रारदार माझ्या अकाउंटला डेबिट फ्रीज इनडायरेक्टली कुठल्या ना कुठल्या पोलीस स्टेशन किंवा कंप्लेंट थ्रू होतात.
हं, हं.
आणि मग ज्यावेळेला क्लेमेंट येतात तर प्रत्येक जण सपोज 10 रुपये त्या अकाउंटला राहिले असतात, तर प्रत्येकाला वाटतात ते 10 रुपये माझे आहेत, म्हणून ते मिळतात कोणाला, तो पहिले प्रॉपर्टी रिटर्नची ऑर्डर हे करतो आणि ऑर्डर मिळवतो त्याच्या अकाउंटला ते येतात.
हं. हं. बरोबर. हं.
बाकीच्यांना दिसतात पैसे, पण इन बिटवीन कोर्टच्या प्रोसिडिंग वेळ लागतो, म्हणून ते पैसे मिळण्यात अवघड.
हं.
ही एक मोठी शोकांतिका आहे आणि ह्यावर अजूनही this is a grey area, ह्याला अजूनही कुठेही शासनाकडून, पोलीस यंत्रणाकडून कुठेच ह्याला अजूनही ग्रे एरियामध्ये पकडलं जातं.
हं. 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 सर, पण आता हे अकाउंट हॅक करणं असू द्यात किंवा अशा पद्धतीने जे फसवणूक सुरू असते, तर ह्याच्यामध्ये पासवर्ड हा खूप म्हणजे महत्त्वाचा फॅक्टर आहे.
बरोबर.
तर पासवर्डच्या संदर्भात जरा थोडं दर्शकांनाही सांगा की पासवर्ड सिक्युअर कसा करायचा किंवा पासवर्डच्या संदर्भात कोण छेडछाड करत असेल तर त्याला कसं कंट्रोल केलं जाऊ शकतं?
ओके, आपण जे आपले व्ह्युअर आहेत आपल्यापैकी बरेच जण आपण सगळे एक पासवर्ड ट्रेंड फॉलो करतो, 123456 किंवा 98723 वगैरे वगैरे वगैरे, ABCD, माझं नाव प्रतीक आहे, PRATIK.
हं.
सिम्पल पासवर्डला आपण सगळे 90% आपण भारतीय मी म्हणून हे ठेवतो.
प्रिफर करू.
10% मध्ये देतात ते सांगतो मी त्यांना. सिम्पल आहे, @ वापरा, म्हणजे न्यूमरिकल्स वापरा, स्पेशल कॅरेक्टर्स वापरा, कॅपिटल लेटर्स वापरा, स्मॉल केस लेटर्स वापरा.
हं. हं.
आता सपोज मला माझ्या फेसबुकचा पासवर्ड ठेवायचा एक्झाम्पल.
हं. हं.
तर मी जस्ट एक सजेशन देतो तुम्हाला की आपल्याकडे आजपर्यंत कमीत कमी किमान 10 ते 15 वेगवेगळे पासवर्ड, तुमचं LIC असेल तर LICचं, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तुमचं आता मी वकील, आमच्या ॲडव्होकेटचं एक लॉग इन आहे कोर्टाचं, असंख्य मोबाईल फोनपासून.
हं. बरोबर. हं. हं, हं.
तर तुम्ही त्या त्या प्रणालीशी डील करता. सपोज आता माझं फेसबुक असेल तर मी फेसबुकला कसं ठेवू शकतो? न्यूमरिकलनी स्टोअर करू शकतो.
हं.
1015 1015 @ Facebook असेल माझं तर F छोटा ACEBOOK सगळे कॅपिटल लेटर्समध्ये आणि त्यापुढे काहीतरी एन्क्रिप्शन लावा.
हं. हं, हं, हं.
म्हणजे एक कॉमन एन्क्रिप्शन तुम्ही सगळ्यासाठी ठेवू शकता.
बरोबर.
तसं झालं तुमचं LICचं असेल तर L मोठा तुम्ही ठेवू शकता, कॅपिटल ठेवू शकता, I आणि C small ठेवू शकता आणि त्यापुढे तुम्ही एक एन्क्रिप्शन तुमचं कुठलं तरी द्या.
हं. बरोबर. बरोबर.
सपोज तुमचं एक एन्क्रिप्शन असेल सगळीसाठी टेक्नॉलॉजी, तर T capital टाका, ECNO, मग तुमचा पासवर्ड ॲटोमॅटिकली मोठा होऊन जातो.
हं. बरोबर.
तो या सगळ्या सिक्युरिटी फीचर्सला कॅप करतो आणि it is difficult for the fraudsters to crack. म्हणून एक या बेसिक सगळ्या प्रणाली जर तुम्ही वापर केला तर एक तुमचं अकाउंट व्हेरी डिफिकल्ट हॅक होण्यापासून वाचण्याची खूप चांगली शक्यता आहे.
हं. हं. आणि आता याच्याबरोबरच एक टू स्टेप ऑथेंटिकेशनचा एक असता विषय, तर ते खरंच सिक्युअर आहे का आणि त्याचं काय ते काम नेमकं कसं करतं?
येस, मी अभिनंदन देईल सर, आपण एक खूप छान टेक्नॉलॉजी हे आणली. मी सद्गुरू वामनराव पैंचं वाक्य नेहमी कोट करतो माझ्या लेक्चर्समध्ये, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तसंच तूच आहेस तुझ्या सायबर सुरक्षिततेचा शिल्पकार.
हं. हं.
आपण सोपं आहे ना बघा, आपण म्हणतो it starts within, आपल्यापासून सुरुवात होती. टू स्टेप जर सरांना आज माहिती आहे टू स्टेप, हे मी म्हणेल प्रत्येक भारतीयांना माहीत असलं पाहिजे आणि नसेल तर आपल्या आई वडील जे वयस्कर आहे त्यांच्यासाठी आपण हे करून घेतलं पाहिजे.
हं.
टू स्टेप म्हणजे काय, इमिजिएटली तुम्ही व्हॉट्सॲपला जावा, 3 डॉट्सवर क्लिक करा, सेक्युरिटीवर ते विचारतो टू स्टेप टर्न करा ऑन, येस नो, एक 6 अंकी पासवर्ड विचारतो आणि एक जीमेलचं ID विचारतो.
हं. हं.
म्हणजे काय, कोणीतरी तुमचं उद्या व्हॉट्सॲप हॅक करायचा प्रयत्न केला तर ते विचारतं तुमचं टू स्टेप व्हेरिफिकेशन एंटर करा, म्हणजे तो 6 डिजिट पासवर्ड एंटर करा आणि वेळोवेळी तुम्हाला पण मागतो.
हं. हं, हं.
सिमिलरली जीमेलला पण तो विचारतो तुम्हाला, फेसबुकला पण विचारतो.
हं.
म्हणजे ह्याचं काय, तुम्हाला कोणी जर तुमचा पासवर्ड हॅक केला पण तो विचारतो तुमचा टू वे ऑथेंटिफिकेशन नक्की तुम्हीच आहात का, मग तो जीमेलला विचारतो it's you का, तसं व्हॉट्सॲपला पण विचारतो.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणून तुमच्या अकाउंट हॅक होण्यापासून टू वे जर ऑथेंटिकेशन तुम्ही वापर केला तर अकाउंट हॅक होणं जवळपास अवघड आहे.
हं, हं. हे टू स्टेप ऑथेंटिकेशनचं जे फीचर आहे, तर हे कुठल्या कुठल्या ॲपसाठी आहे?
व्हॉट्सॲपला आहे, फेसबुकला आहे, जीमेलला आहे, इन्स्टाला, या सगळ्या मेजर सोशल नेटवर्किंग साईट्सला सगळीकडे हे ॲप्लिकेशन आहे.
हं. हं. ओके.
खास करून आता एक ट्रेंड खूप चालला आहे की व्हॉट्सॲप अकाउंट हॅक होतो, तुम्हाला कोणीतरी कॉल करतं आणि तुमचं व्हॉट्सॲपचं हे हे झालं आहे.
हं. हं.
माझ्याबरोबर एक सिनियर ऑफिसर होते आर्म फोर्सेसमधले, त्यांचा कॉल आला, बेटा माझं असं असं झालं आहे, तर ते OTP माझ्या कॉलनीतलं वाटलं, तर कॉलनीतल्या नंबरवरून त्यांना कोणाचा तरी कॉल आला आणि त्यांनी OTP देऊन टाकला. OTP should not be given, पण त्या गडबडीत त्यांनी देऊन टाकला आणि त्यांचा व्हॉट्सअप हॅक झाला आणि तो तो व्यक्ती पैसे मागत फिरत होता सगळीकडे.
हो.
म्हणून हे किती घातक होऊ शकतं. कधी कधी माणूस खूप गडबडीत असतो, कुठला तरी OTP येणार असतो, आपण OTP देणं क्रमप्राप्त OTP नाही द्यायचा की नो OTP कोण फोन विचार द्यायचा.
बरोबर, बरोबर.
पण चांगले शिकलेले म्हणजे डबल ग्रॅज्युएट, माझ्याकडे तरी केस आहे, IT engineer आहे आणि त्यांनी OTP दिला. एक लॉचे विद्यार्थी आहे, बाबा शेतकरी आहेत, त्यामुळे फोनवर तो OTP मागतात द्यायचा नाही, ती म्हणली द्या बाबा येते. फोनवर बोलली ती मुलगी आणि थोड्या वेळाने बाबांच्या अकाउंटवर 20-1 हजार काहीतरी शिल्लक राहिले होते. सगळे पैसे त्या लेकीने लॉचं शिक्षण घेतली त्यांनी दिले. म्हणजे टेक्नॉलॉजी म्हणजे जसं म्हणतो आपण too much of education is also dangerous, एका प्रकारात असं झालं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणून अशा देखील घटनाक्रम होत असतात.
पण हे कसं झालं मग? पैसे कसे गेले त्यांच्या अकाउंट?
त्यांनी कुठलं तरी एक रिक्वेस्ट जनरेट केली, म्हणजे सपोज आता मला काहीतरी घ्यायचा,
पण बोलत तर अपोजिटने मुलगी होती ना?
कुठे
अपोजिटने कोण बोलत होता?
फ्रॉडस्टर होता, हां, मग त्यांनी OTP raise केला एक ट्रान्झॅक्शनसाठी.
अच्छा, ओके.
मग थोडक्यात काय ट्रान्झॅक्शन केलं त्यांनी की काहीतरी एका POS त्यांच्याकडे आपले डेबिट कार्डचे डिटेल्स आले असतील, ते एंट्री केले शॉपिंग ह्याच्यावर आणि मला हे परचेस करायचं, किंमत 5,000 आहे, OTP दिलं की 5,000 कनेक्ट डेबिट होणार, अशी ती प्रणाली होती.
ओके. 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 हां. आता सर, आता OTPचा विषय निघाला आहे म्हणून अनेकदा काय करतात हे क्रिमिनल्स की OTPच तुमच्या मोबाईलला येत नाही. तर OTPच तुमच्या मोबाईलला येत नाही ही व्यवस्था ते कशी करतात?
बरोबर, हां,
किंवा आता काही काही ठिकाणी काय येतं की कॉल येऊन तुम्हाला OTP सांगितला जातो किंवा व्हेरीफाय तसं केलं जातं.
मर्ज, बरोबर.
तर हे कसं शक्य आहे?
मी तुम्हाला सिम्पल सांगतो, यामध्ये एक आपण सगळेजण आमिषाला, कमी वेळात पैसे किंवा टेक्नॉलॉजीला आपण बळी पडतो. आता ब्युटिफिकेशन ॲप्स असतात, बऱ्याच महिला वापरतात. आपण बघितलं असेल की मी हा ॲप इन्स्टॉल केला की मी सुंदर दिसणार, म्हणजे सगळे आपले डाग वगैरे चेहऱ्यावरचे एकदम सगळं.
बरोबर. बरोबर, बरोबर.
मग मला आता टक्कल पडतं तर मग ते सगळं कव्हर करणं एकदम, म्हणजे सगळं त्यांना तुमची गरज आणि गरज माहीत असते. तर त्यावेळेला ब्युटिफिकेशन ॲप्स असतात ना, तर आपण इन्स्टॉल करतो. तुम्ही बघा बहुतांश ॲप, जसं आता फोनपे आपण इन्स्टॉल करा, आपल्या काही वेळापूर्वी आपण एक डिस्कशन करत होतो, त्यावेळेला लक्षात आलं की फोनपे एक मेसेज सेंड करतं आणि एक रिसीव्ह पण करतं, तो एक कोडेड असतो.
हो. बरोबर, बरोबर.
तर मला सारख्या अनेक जणांना प्रश्न पडतो, पण आपण पुढे जातो, कारण का फोनपे इन्स्टॉल करणं आज महत्त्वाचं झालं आपल्यासाठी.
बरोबर.
त्याचप्रमाणे ज्यावेळेला आपण असे कुठले ब्युटिफिकेशन ॲप्स किंवा गेमिंग ॲप्स किंवा काहीतरी इन्स्टॉल करतो, त्यावेळेला आपण क्लिक रॅप मेथड म्हणजे काय, आपण परमिशन देतो प्रत्येक गोष्टीला, म्हणजे आपल्या गॅलरीला व्ह्यू करण्याची, आपलं मेसेजेस बघण्याचे, आपलं फोनमध्ये एंटर करायचं, कॅमेरा चालू करायचा आणि याबरोबर डिलीट करायचे देखील परमिशन्स देतो.
हो. बरोबर. बरं.
म्हणजे ज्या वेळेला आपण एखाद्या ॲप्लिकेशन असं कुठलं तरी फ्रीमध्ये ॲप्लिकेशन कोणतरी करतं, छान दिसणं किंवा काहीतरी तयार करणं, म्हणजे तुम्ही एखादा फक्त फोटोज टाकले की तो एक सुंदर व्हिडिओ जनरेट करून तुम्हाला देतो.
बरोबर, बरोबर.
हे ॲप्लिकेशन हे फ्रीमध्ये वर्क करतं. ज्या वेळेला तुम्ही याला परमिशन देतात, ते तुमचं गॅलरीचं, SMSचं सगळं परमिशन मागतं आणि त्यावेळेला परमिशन आपण क्लिक रॅप म्हणतात, आपण ॲक्सेप्ट करतो, करत नाही तोपर्यंत पुढे जात नाही.
ॲक्सेस.
कोणीतरी आपल्याला फोन ॲप खूप छान आहे, आपण लगेच इन्स्टॉल करतो, सगळे परमिशन देऊन टाकतो आणि नंतर ज्या वेळेला एखादा फ्रॉड होतो, तो OTP raise करतो, तो व्यक्ती तुमच्या फोनवर एकदम बसून असतो. AnyDesk सारखे ॲप आहेत, आपण बघितलं, मला कधी लॅपटॉप चालत नाही तर मी कोणाला तरी माझं कोड्स देतो, तो लॅपटॉपवरून माझ्या लॅपटॉपवर सगळं डिलीट बिलीट करत असतो किंवा सॉफ्टवेअर जनरेट करत असतो.
हो हो. बरोबर बरोबर.
सेम ॲप्लिकेशन्स वर्क करतात आणि हे तुमचा OTP जो तो डिलीट करतात. तुम्ही म्हणतात मला OTP आलाच नाही. जसं CDR येतो फोनचा, म्हणजे गुन्ह्यांमध्ये वापरला CDR कळतो, तसं SMSचं पण डिटेल येतो, CDR सारखाच येतो की तुम्हाला SMS send झाला होता की नाही.
बरोबर.
मग जी बँकिंग कंपनी आहे ती म्हणते SMS was send to you, तुम्हाला SMS पाठवला होता, हे बघा आमच्याकडे त्याचं प्रूफ्स आहेत. म्हणून तुम्ही म्हणू शकत नाही की मला SMS आला आणि माझ्या अकाउंटमधून पैसे गेले. तसंच त्यांच्याकडे पण त्याचा एव्हिडन्स बँकेकडे जनरेट होतो आणि अशा ॲप्लिकेशन्समुळे हे बऱ्याचदा SMS तो डिलीट करतो आणि आपल्याला ते पैसे कमवायला लागतात.
बरं. आता तुम्ही वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्सबद्दल बोलला. आता ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल करताना कुठल्या परमिशन्स द्यायला पाहिजेत आणि कुठल्या परमिशन्स नाही द्यायला पाहिजेत? कारण बऱ्याच ठिकाणी लोकेशन मागितलं जातं, गॅलरीचा ॲक्सेस मागितला जातो, कॉन्टॅक्ट्स मागितले जातात.
बरोबर बरोबर.
आपण परमिशन्स नेमक्या कशाच्या द्याव्या आणि कशाच्या नाही द्याव्या?
हां, बेसिकली बहुतांश ॲप्स परमिशन मागतात तुमच्या गॅलरीला ॲक्सेस करायचं, कॅमेरा ॲक्सेस करणं. तर ज्या ज्या वेळेला तुम्ही ज्या ॲक्सेस करतायत, असे कुठले महत्त्वाचे ॲप्स आहेत ज्याला तुम्ही शक्यता एकदम गव्हर्नमेंट आणि जे ॲप्स आहेत they don't ask for this permissions. असं जर केलं तर आपला फोन एकदम रिकामा पडेल.
बरोबर बरोबर.
मेजर ॲप्लिकेशन आपले परमिशन घेतात. तर मी सजेस्ट करेल, जर तुम्ही अशा बहुतांश गोष्टी वापरत असतील त्यात तुम्हाला मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन्स ठेवायचे, तर तुम्ही दोन फोन्स वापरा. त्या फोनला कुठेही तुमचं बँकिंग कनेक्टेड नका ठेवू आणि पकडून चला वेगळा ईमेल त्यासाठी ठेवा. आता माझ्यावरचे बरेच जण असे ईमेल्स वापरतात, एक म्हणजे बँकिंगसाठी सेक्युअर, एक म्हणजे एज्युकेशनल अँड पर्पजसाठी, एक म्हणजे तिथं काही अटॅक, cyber attack वगैरे होऊ शकतो वगैरे, naukri.comला जायचं, इकडे जायचं, तिकडे जायचं, दो ईमेल खूप ठिकाणी वापरला जाणार.
बरं बरं.
तर अशी वेगवेगळे ईमेल्स तुम्ही वापरू शकतात आणि किंवा दोन फोन तुम्ही वापरा to keep yourself secure.
बरं बरं.
100% security is a myth. कोणी म्हणू शकत नाही. त्यावेळेला तो या सायबर जगतामध्ये पाऊल ठेवतो, फुटप्रिंट आपले डिजिटल, म्हणजे मी एक फोटो टाकला, माझा एक कोणीतरी फोटो काढला, मी जरी मोबाईल फोन वापरत नाही पण कोणीतरी माझा फोटो टाकला या विश्वात, डिजिटल विश्वात, म्हणजे मी आता थ्रेटमध्ये आलो. म्हणून 100% security is a myth आणि तुम्हीच तुमची काळजी घ्यायची. म्हणून असा कुठलाही जवळपास ॲप नाही आहे की तो परमिशन्स मागत नाही. मेजर ॲप सगळे परमिशन्स मागतात.
धन्यवाद. खूप अत्यंत महत्त्वाचे असे आणि जनतेला जे कोणी सोशल मीडिया किंवा इंटरनेट किंवा तंत्रज्ञानाचा वापर करताना अतिशय उपयुक्त अशी ही माहिती निश्चितच सरांनी दिलेली आहे. यापुढेही आपण सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेणारच आहोत. अनेक विषय आहेत, सायबर हा खूपच मोठा विषय आहे. तंत्रज्ञानाशी रिलेटेड आणखी आपण गुन्हेगारी असू द्यात किंवा इतर जे नवीन काही टेक्नॉलॉजी येते तर त्याच्याबद्दलही आपण सरांशी वेळोवेळी मार्गदर्शन घेणारच आहोत. तुर्तास आपण इथंच थांबूयात.